जयंत पाटील यांचा आमचा एकत्रित निर्णय झाला नव्हता एकत्रित याचा अर्थ काँग्रेस राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या सगळ्यांच्या वतीने उमेदवार सर्वांचा आमचा निर्णय झालेला नव्हता माझा इंटरेस्ट नव्हता कारण माझ्या फक्तसाठी बारामत होते आम्हाला सेकाभटाला निर्णय सफर करावा असं वाटलं त्याला कारण होतं कारण की लोकसभेची जी निवडणूक झाली ती आम्ही तिघांनी एकत्र लढवली ती एकत्र लढवत असताना जावे त्याच्यात सी पी आय सी पी शेतकरी ग्रामपत्स हे हो येतात त्यांनी आमच्याकडच्या जागा असते आणि ते आम्ही देण्याच्या स्थितीत नसतो त्यावेळेला काँग्रेस शिवसेना आणि मी सगळे एकत्र असताना मी आमच्या सरकारनं सांगितलं की आत्ता आपण दाव्या पक्षाला अकोमोडेट करू शकत नाही पण यानंतर निवडणुका द्यायची ते विधान परिषदेच्या असते ते उद्या महाराष्ट्राच्या असतील तर तिथे आपण कुठे जन येतो ते सगळ्यांनी मान्य केलं दावा फाटांनी मान्य केलं आम्ही तिघं एकत्र येलो आणि तुम्हाला ठरूक आहे की आम्हाला यश चांगलं मिळालं पण माझ्या मनात एक गोष्ट होती की संधी आली त्या दाव्यांचा कृतीत विचार करावा आणि त्याच्यात मी आमच्या सरकारांना कळवलं की आमच्या भाषाकडे बारा उठ आहेत आणि बारा उठे शेका फायदा देऊ शकतो त्याच वेळेला काँग्रेसकडे होते जास्त होती त्यांनी केलं जावसेनेकडे थोडी जास्त होती पण खुलेशी नव्हती त्यांनी निर्णय घेतला असा उमेदवार उभा करायचा आता त्याची जी स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजीमध्ये निर्णय घेण्याचा होते माझं व्यक्तिगत मत वेगळं होत तुम्ही लक्षात घ्या काँग्रेसकडं त्याचे चाळीस बेचाळीस आमदार होते किती होते आमच्याकडे बारा शिवसेनेकडे आम्ही काय म्हणजे माझं घरी चढ काँग्रेसकडे ज्युडी होत आहेत त्यांनी दोन नंबरचं समज एक नंबरचं समज कोणालाही घेते असं माझं मत होत निवडून यायला त्यांना बावीस हवी होती माझी सूचना होती तुम्ही तुमच्या अधिषय काय असतील ती सगळी तुम्हाला घ्या एक नंबर आणि दोन नंबर पन्नास टक्के छताफा द्या पन्नास टक्के शिवसेने द्या एक नंबरची गरजेपेक्षा जास्त मतं असल्यामुळे ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मत या दोन नंबरला मिळते आणि दोन नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि शेलयाच्या दोन नंबरने पहिल्यावर शेका फरलं जावं हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही गोजगार आले असते त्यामुळे हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही ते मान्य झालं नाही आणि त्याच्या थोडं फारसांचा उल्लेख जो तुम्ही केला त्यांना यश मिळू शकलं नाही दुसरं काही कळलं नाही कुठे कुणाला फसवून नाही फक्त त्याची जी कशी असावी या समजाची मतमिन्यता होती